नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेमध्ये 2 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ आणि ते का होणार आहे आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती दिली. त्यासोबतच शिंदेंनी कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनेची माहिती दिली. 1.5 वर्षामध्ये 44,278 कोटीची विक्रमी मदत केली असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. अवकाळी पाऊस, गारपीट, बळीराजाच्या समस्यासंदर्भात विधानसभेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. या घोषणा करताना एकनाथ शिंदे यांनी कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. नेमकी काय केली घोषणा जाणून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. 6.56 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीची लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्यासोबतच धानासाठी 2022-23मध्ये हेक्टरी 15,000 रुपये बोनस देण्यात आला होता. त्याचा लाभ 4,80,000 धान उत्पादकांना मिळाला होता. यंदाच्या वर्षी हा बोनस वाढवून हेक्टरी 20,000 रुपये करण्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. शेतकरी आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं शिंदे यांनी सांगितलं. शेतकरी आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असून त्यासाठी जुलै 2022पासून म्हणजे गेल्या फक्त 18 महिन्यात शेतकऱ्यांसाठी जो भरीव निधी खर्च करीत आहोत त्यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून 14,891 कोटी रुपये, कृषी विभागाला 15,040 कोटी रुपये, सहकार विभागाला 5,190 कोटी रुपये, पणन विभागाला 5,114 कोटी रुपये, अन्न व नागरी पुरवठा 3,800 कोटी रुपये, पशुसंवर्धन विभागाला 243 कोटी, अशा रीतीने तब्बल 44,000 कोटीपेक्षा जास्त खर्च करीत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी शिंदे सरकारकडून ही सर्वात मोठी भेट आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.